Nashik Lok Sabha 2024 निवडणुकीत इच्छुक असलेल्या शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मनसे, रिपाई आठवले गट, सहकारी मित्रपक्षासह महायुतीचे शिवसेनेचे इच्छुक उमेदवार हेमंत तुकाराम गोडसे यांच्या प्रचारासाठी सातपूर कॉलनीतील श्री सप्तशृंगी माता मंदिरात काल सकाळी आई भगवतीचे दर्शन घेऊन शिवसेना सातपूर येथील पदाधिकाऱ्यांनी हेमंत गोडसे यांच्या प्रचाराला प्रारंभ केला. तसेच श्री सप्तशृंगी माता ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या कार्यालयात ज्येष्ठ नागरिकांची भेट घेतली असता ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने हेमंत गोडसे यांच्या विविध विकास कामांचे कौतुक व्यक्त करीत हेमंत गोडसे यांना पाठिंबा व्यक्त करण्यात आला.
गोडसे साहेब यांना 10 वर्षाच्या कारकिर्दीत पूर्ण जिल्हा फार जवळून ओळखत आहे. त्यांची 10 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी फारच चांगले मोलाचे कामं केलेले आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल त्यांनी इथं नाशिकमध्ये आणलेलं आहे बॉम्बेवरून. शिवाय आमचं 25-30 वर्षापासून पडलेलं पोस्टाचं रखडलेलं काम गोडसे साहेबांना आम्ही भेटल्यावर त्यांच्या कानावर घातली गोष्ट. त्यांनी आम्हाला 6 महिन्याच्या आत आमचं कामाला सुरुवात करून दिली आणि आज रोजी पोस्टाच्या ताब्यामध्ये ही बिल्डिंग दिलेली आहे. तिचं ओपनिंग होऊन साधारण 4 महिने झालेले आहे आणि फार महत्त्वाचे आणि मोलाचे कामं त्यांनी केलेले आहे. जेव्हा जेव्हा बी कोणताही प्रश्न आमच्यासमोर उद्भवला असेल तर आम्ही गोडसे साहेबांकडे गेलो असेल, त्यांनी आम्हाला आमचे प्रश्न मार्गी लावलेले आहे. वेळोवेळी केव्हाही ते आमच्या प्रश्नाला केव्हाही त्यांनी नकार दिलेला नाही आहे आणि खरोखर त्यांचा स्वभाव मनमिळावू आणि शांत स्वभावाचे असल्यामुळे लोकांना ते कधीही चिडचिड केली नाही. कितीही जरी काम वेळेला आम्ही त्यांच्याकडे गेलो असेल, त्यांनी शांततेने आमचे कामं सुरळीतपणे पार पाडून दिलेले आहे आणि खरोखरच आम्ही त्यांचा आदर करतो. यावेळेस सुद्धा त्यांनाच खासदार सर्वांनी निवडून द्यावे खासदार म्हणून, हीच सर्वांना आवाहन विनंती करतो.
हेमंत आप्पा आगे बढ़ो, हेमंत आप्पा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
सातपूरमधील प्रभाग क्रमांक 11 सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात करीत हेमंत आप्पा आगे बढोच्या घोषणा देत शिवसेना शिंदे गटाच्या सर्व उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सातपूर कॉलनीतील एकता चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, 8000 20,000 कॉलनी परिसरासह आनंद छाया स्टॉप, दक्षिणमुखी साईबाबा मंदिर परिसरात सर्व चौक तसेच घरोघरी जाऊन नागरिकांना शिवसेना महायुतीचे इच्छुक उमेदवार हेमंत गोडसे यांनाच मतदान करण्याचे आवाहन केले. या प्रसंगी आमदार सुहास कांदे यांचे कट्टर समर्थक तथा शिवसैनिक रवींद्र देवरे यांनी हेमंत आप्पा गोडसे यांनाच विजयी करू असा विश्वास व्यक्त केला.
शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई मित्र पक्षाचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांना विजयी होण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रचार चालू केलेला आहे आणि आम्ही एकजुटीने, आम्ही जुन्या शिवसेनेचे विचारधारेचे लोक आहोत, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. आम्ही निश्चितच हेमंत आप्पांना विजय मिळवून देऊ.
महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेना सरचिटणीस तथा महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक व माथाडी कामगार विकास सेनेचे संपर्क प्रमुख रवींद्र देवरे तसेच शिवसेना नाशिक पश्चिम विधानसभा उपमहानगर संघटक रोहिणी रवींद्र देवरे यांच्यासह शिवसेना झोपडपट्टी कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष भिवानंद काळे, युवा नेतृत्व पुंडलिक बोडके, सागर निगळ, कल्पेश कांडेकर, अमित मांदळे, दिनेश काळे, अनिल आयरे, प्रतिभा फुशे, शीला कोळी, भाग्यश्री खैरनार, शीतल देवरे यांच्यासह अनेक पदाधिकारी या प्रचार कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.